नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. सोमवारी आपल्याकडे भारताच्या दृष्टीने एक महत्त्वाची घटना घडली, ती म्हणजे कतारमध्ये आठ भारतीय नौसैनिकांना ज्या वेळेला अटक करण्यात आली होती त्यानंतरचा घटनाक्रम बघता या नौसैनिकांची सुखरूप सुटका होऊन ते दिल्लीला परत येणं ही घटना आंतरराष्ट्रीय पातळीवरती भारताची भूमिका परत एकदा स्पष्ट करणारी ठरली. आणि ही भूमिका नेमकी काय होती किंवा एकूणच या संपूर्ण घटनेमागची पार्श्वभूमी काय होती या संदर्भात आजच्या भागात आपण चर्चा करणार आहोत. आणि यासाठी मार्गदर्शन करणार आहेत भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले. नितीन सर, आजच्याही कार्यक्रमात तुमचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार.
धन्यवाद आणि नमस्कार.
अ, सर, खरं तर अ, कार्यक्रमाची सुरुवात करण्या अगोदर मला एक मुद्दा नमूद करावा असा वाटतो, तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ज्यावेळेला कतारमध्ये या आठ अ, भारतीय नौसैनिकांना अटक झाली होती किंवा त्यांना फाशीची शिक्षा सुनावली गेली होती, त्यावेळेला अनेक प्रेक्षकांकडनं किंवा आपल्या हितचिंतकांकडनं असं एक निरोप आपल्यापर्यंत आलेला होता की या संदर्भामध्ये तुम्ही एक कार्यक्रम करा, पण तुम्ही तुमच्या एका भूमिकेवरती ठाम होतात की आत्ता नाही, ही वेळ योग्य नाही. या मागचं नेमकं कारण काय होतं आणि आता म्हणजे, अ, या नौसैनिकांना झालेली अटक ते त्यांची घर वापसी हा नेमका घटनाक्रम काय होता याच्याबद्दल आम्हाला मार्गदर्शन करा.
माझी त्यावेळेसची भूमिका अशी होती की अ, तिथे कुठल्या कारणांसाठी त्यांच्यावरती अ, खटला भरला गेला किंवा कुठल्या कारणांसाठी त्यांना अटक केली गेलेली आहे, त्यांच्या विरुद्ध कुठला चार्ज लावलेला आहे. अ, बरीच चर्चा अ, बऱ्याच ठिकाणी झालेली आहे की ते त्यांना हेरगिरीच्या अ, कलमाखाली अ, त्यांना अटक केली गेली होती आणि त्यांना फाशी शिक्षा शेवटी दिली गेली होती, एक दीड वर्ष त्यांना अटक केल्यानंतर. पण त्याच्यामध्ये कधीच कोणी अधिकृतरित्या आजपर्यंत ही माहिती दिलेली नाही आणि अजूनही आत्ता त्यांची सुटका झाल्यानंतर सुद्धा हे जे माजी नौसैनिक होते, सगळे माजी नौसैनिक होते, भारतीय नौसेनात काम करायचे आणि ते गेले आठ दहा वर्ष तिथे तिथे ट्रेनिंग करण्यासाठी आणि त्यांना मदत करण्यासाठी कतारच्या नौसेने नौसैनिकांना आणि नौसेनेला म्हणून त्यांना तिथे एका कंपनीत त्यांना नोकरी दिली गेली होती, त्यांना हायर केलं गेलं होतं. तर असं नसल्यामुळे त्यावेळी म्हणजे काहीच क्लॅरिटी नव्हती, काहीच आपल्याला स्पष्ट नव्हतं की कशासाठी त्यांना अटक केली आहे, कुठल्या कारणांसाठी अटक केली आहे. हे सगळं माहिती नसल्यामुळे नुसतं स्पेक्युलेट करणं किंवा नुसतं शंका कुशंका निर्माण करणं हे मला आजपर्यंत कधीच जमलेलं नाही आणि म्हणून मी त्यावेळेस नाकारलं होतं की ही जी केस आहे ही पूर्णपणे जेव्हा त्याच्या तळाला जाऊ आणि त्याच्यानंतर जर याचा एक निर्णय होईल, त्याच्यानंतर एक चर्चा करणं योग्य ठरेल असं मला पहिल्यापासूनच वाटत होतं. म्हणून इतके दिवस मी चर्चा केली नव्हती. आज आता आपण चर्चा करतो, त्यांना सोमवारी पहाटे ते परत आले भारतात आणि त्यांच्याविरुद्ध आता कुठल्याही प्रकारचा आरोप त्यांच्यावरती ठेवलेला गेलेला नाहीये. आणि असंही नाहीये की ते भारतात येऊन त्यांना जेलमध्ये राहायला लागेल किंवा काय, असं काही जे काही लोकांनी ते शंका निर्माण केली होती की कतारच्या कायद्याखाली असा पण एक एक प्रोव्हिजन आहे की त्यांना भारतात येऊन भारताच्या जेलमध्ये त्यांना ही शिक्षा भोगावी लागेल, पण तसं काही नाहीये. त्यांची पूर्णपणे सुटका झालेली आहे आणि याचं श्रेय पूर्णपणे भारतीय सरकारला, पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाला आणि त्यांचे जे आसपासचे जे काही मोठ्या पदांवरती असलेले लोक आहेत, विशेषतः राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल, त्यांना याचं श्रेय अगदी पूर्णपणे मिळालं पाहिजे. याच्या बाबतीत मी ठाम आहे.
भारताची या सगळ्या प्रकरणामध्ये काय भूमिका होती? म्हणजे आधी फाशीची शिक्षा सुनावली गेली, त्याच्यानंतर अपील झालं होतं, त्याच्यानंतर मग भारताच्या या अधिकाऱ्यांवरती वेगवेगळ्या प्रकारचे चार्जशीट लावून मग त्यांना वेगवेगळ्या कालावधीसाठीचा तुरुंगवास दिला गेला होता. या सगळ्यामध्ये भारताच्या कडून किंवा स्वतः नरेंद्र मोदी पंतप्रधानपदी असल्यामुळे त्यांनी जातीने लक्ष घातलेलं आपल्याला बघायला मिळालेलं होतं. तर ही भूमिका काय होती आणि भारताच्या राजनैतिक भूमिकेचा हा विजय आहे असं जे म्हटलं जातं ते नेमकं काय आहे, याबद्दल मार्गदर्शन करा.
नाही, अगदी खरं आहे की भारताची जी आता वाढती एक शक्ती भारताच भारत भारत देशाची आणि पंतप्रधान मोदींचं जे स्वतःची एक वैयक्तिक इमेज जी पूर्ण जगभर आहे आणि त्यांचे काही वैयक्तिक संबंध आहेत जे अगदी ते पर्सनली लोकांशी बोलतात, त्यांच्या त्यांच्यापर्यंत निरोप पोहोचवतात, कुठे भेटतात तेव्हा त्यांच्याशी या बाबतीत बोलतात. सतत ते देशाचा आणि देशाच्या नागरिकांच्या वेलफेअरचा विचार करत असतात. हे तर यात स्पष्टपणे दिसून येत आहे. याच्यात जेव्हा भारतीय सरकारला जेव्हा हे कळलं की या आठ लोकांना अटक केली गेलेली आहे आणि त्यांच्या कायद्याप्रमाणे खटला झाला आणि त्या खटल्यामध्ये त्यांना शिक्षा झाली आणि त्यांना फाशीची शिक्षा दिली गेली, त्यावेळेस आणि हे भारताला थोडासा आश्चर्याचा धक्का होता, हेही मानलं पाहिजे की बेसावध होता भारत त्यावेळेस, भारताचं सरकार, त्यांना वाटलं नव्हतं की इतक्या पटकन त्यांना अशी शिक्षा दिली जाईल, कारण विशेष करून कतारमध्ये असं पटकन फाशीची शिक्षा दिली जात नाही, त्यांना तुरुंगवासात ठेवतात किंवा एक दहा वर्षाची शिक्षा देतात असं होतं. त्याच्यामुळे थोडासा बेसावध असल्यासारखं झालं होतं भारतीय सरकारला. पण एकदा तो झटका लागल्यानंतर पूर्ण जी भारताची एक मशिनरी आहे डिप्लोमॅटिक आणि स्ट्रॅटेजिक आणि फॉरेन पॉलिसीवाली, या सगळ्यांनी त्याच्यात हातभार लावला.
पंतप्रधान मोदी स्वतः त्याचं नेतृत्व करत होते त्या इनिशिएटिव्हचं, सारखं ते लक्ष ठेवत होते, फीडबॅक घेत होते. अ, अजित डोवल जे जुन्या म्हणजे त्यांचे जुने संबंध गल्फ देशांमध्ये खूप आहेत, कारण ते इंटेलिजन्स सेटअपमध्ये होते आणि त्यांचे खूप वैयक्तिक संबंध इकडच्या म्हणजे खाडी राष्ट्रांच्या जे रॉयल फॅमिलीज आहेत किंवा जे तिथे ज्यांना डिसिजन मेकर म्हटलं जातं, अशा लोकांबरोबर त्यांचे संबंध खूप जुने आणि जवळचे आहेत, जवळीक त्यांची खूप आहे त्यांच्याबरोबर. तर त्यांनी स्वतःचं एक त्याच्यामध्ये हातभार लावला. तीन तीनदा ते सिक्रेटली कतारला गेले, तिथल्या लोकांशी बोलले, त्यांना सांगितलं, त्यांच्याकडनं समजून घेतलं की काय त्यांचं काय आरोप आहेत या लोकांवरती, आणि मग भारताने पूर्णपणे जोर लावला. आता भारताचं जसं मी म्हटलं, वाढता भारताचा जो एक क्लाउट आहे, भारताची जी एक क्षमता पूर्ण जगभर लोकांना आता माहिती होते आहे आणि मोदींची एक क्षमता, या सगळ्यामुळे दोन एक या दोन कॉम्बिनेशनमुळे एक त्याच्यात सुरुवात झाली की याला याच्यात समाधान कसं काढता येईल. तिसरी गोष्ट, कतारमधनं L N G liquefied natural gas जो भारत विकत घेतो, एकोणीसशे नव्याण्णव पासून भारताने तीस वर्षाचा एक करार त्यांच्याबरोबर केलेला होता आणि त्या करारामध्ये साडेसात मिलियन टन्स असा जो लिक्विफाईड नॅचरल गॅस जो आपल्याकडे सी एन जी बनवण्यासाठी, फर्टिलायझरसाठी आणि सगळ्या बाकीच्या गोष्टी एनर्जीसाठी जो लागतो, तो कतारमधनं दोन हजार अठ्ठावीस पासून दोन हजार अठ्ठेचाळीस पर्यंत वीस वर्षाचा एक करार करायचा होता. कारण कतारजवळ भरपूर गॅस प्रोडक्शन होतं, L N G gas production म्हणजे लिक्विफाईड नॅचरल गॅस. तर त्याचं ॲडव्हान्समध्ये तो कॉन्ट्रॅक्ट साईन करायला लागतो. म्हणजे आत्ताचा जो कॉन्ट्रॅक्ट संपून त्याचं जे रिन्युअल करायला लागतं दोन हजार अठ्ठावीस मध्ये, ते दोन हजार तेवीसच्या डिसेंबरमध्ये तो संपणार होतं ते एल एन जीचं कॉन्ट्रॅक्ट, आणि त्याची किंमत वीस बिल सॉरी अठ्ठ्याहत्तर बिलियन डॉलर्स होती वीस वर्षासाठी. वीस वर्षात अठ्ठ्याहत्तर बिलियन डॉलर्स म्हणजे अठ्ठ्याहत्तर कोटी नाही किती अब्ज, अठ्ठ्याहत्तर अब्ज डॉलर्सची हा जो कॉन्ट्रॅक्ट होता हा साईन व्हायचा होता. म्हणजे भारताच्या हातात थोडंसं एक त्याला म्हणता येईल एक लिव्हर होतं. भारता भारत त्यांच्यावर दबाव टाकू शकत होता की आम्ही तुमच्याकडनं न घेता आम्ही मोझांबिककडनं घेऊ किंवा अमेरिकेतनं घेऊ, तर तुम्ही याचा पण विचार करा आणि आपण इतके जवळचे आपले संबंध आहेत, तुम्ही या आठ माणसांसाठी ज्यांच्यावरती आरोप जे लावलेले आहेत ते अजूनपर्यंत प्रूव्ह झालेले नाही आहेत, या कारणासाठी तुम्ही जर हे संबंध तोडणार असाल तर ही तुमची भूमिका आहे आणि तुम्ही याचा विचार करा, असंही सांगितलं गेलं असलं पाहिजे. मी जनरली एक असेसमेंट देतोय, पूर्णपणे असं झालं की नाही सांगता येत नाही, पण नक्कीच या कॉन्ट्रॅक्टचा पण एक भाग याच्यात आहे किंवा यांनी एक रोल प्ले केला आहे या पूर्ण गोष्टीचं समाधान निघण्यासाठी, हे गोष्ट आपण नमूद केली पाहिजे.
सर, तुम्ही आता म्हणालात की परराष्ट्र मंत्रालय किंवा आपले परराष्ट्र खात्याचे मंत्री डॉक्टर जयशंकर हे स्वतः मोदींबरोबर या सगळ्या प्रकरणामध्ये होते, पण पडद्यामागचे सूत्रधार मात्र अजित डोवल होते. अजित डोवलांचं असणं भारतासाठी का महत्वाचं आहे असं तुम्हाला वाटतं?
मला वाटतं मी अजित डोवालांच्या बाबतीत ऑलरेडी बोललेलो आहे थोडंसं, की त्यांचं ते एक नॅशनल ॲसेट आहेत आणि पंतप्रधान मोदींचे सगळ्यात जवळचे जर कोणी सहकारी असतील गेल्या दहा वर्षात तर ते आहेत. हे मी स्वतः म्हणत नाही, त्यांच्याबरोबर मोदींबरोबर जे प्रिन्सिपल सेक्रेटरी होते नृपेंद्र मिश्रा म्हणून, त्यांनी एका एका कार्यक्रमात मागच्या महिन्यात एम जे अकबरच्या पुस्तकाचं विमोचन होतं, त्या कार्यक्रमात अजित डोवालांची ओळख करून देताना म्हटलं होतं की perhaps the closest colleague that Prime Minister Modi has is Mister Ajit Doval, who is the N S A. असं त्यांनी, आणि कारण ते स्वतः पण प्रिन्सिपल सेक्रेटरी होते पंतप्रधानांचे पाच वर्ष, त्यामुळे त्यांनाच फक्त माहिती जास्ती सगळ्यांपेक्षा असणार आहे. आणि त्या माणसांनी तिथे पब्लिकली असं म्हणणं हे एक त्याच्यात एक सर्टिफिकेटच म्हणता येईल, जे आपल्याला बाहेरून माहिती आहे, ज्या लोकांसाठी ज्यांना माहिती आहे, आमच्यासारख्या लोकांना जे माहिती आहे की ते खूप मेहनत करतात, पंधरा पंधरा सोळा सोळा तास, ऐंशीव्या वर्षी त्यांचं वय आता ऐंशी वर्षाचं आहे, त्याच्यात सुद्धा एवढी कामं करतात. तर नक्कीच त्यांचे इतके म्हणजे एक्सटेन्सिव्ह संबंध आहेत, म्हणजे राष्ट्रपती पुतीनपासून अमेरिकेचे एन एस ए जेक सुलिवान पर्यंत त्यांचे पर्सनल संबंध आहेत. त्यांनी फोन उचलला आणि त्यांच्याशी बोललं, असं अगदी त्यांना सोपं आहे करायला. तर जयशंकर काय आहे, जयशंकर भारताचा एक पब्लिक फेस आहे. मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्स किंवा एक्सटर्नल अफेअर्स मिनिस्टर भारताचे परराष्ट्र मंत्री, ते पब्लिकली बोलतात, ते इंटरव्ह्यू देतात. पण पडद्यामागचं जी पॉवर असते, बऱ्याच वेळेला असं म्हटलं जातं की पॉवर बिहाइंड the throne, तर मोदींच्या मागचा जो माणूस आहे जो त्यांना मदत करतो सगळ्या गोष्टींसाठी, आणि ते म्हणजे मणिपूरपासून काश्मीरपर्यंत आणि अमेरिकेपासून रशियापर्यंत जे काही संबंध वाढवायचे असतात किंवा संबंधांमध्ये जर काही सुधार आणायचा असेल, त्याच्यामध्ये जर काही अडचणी येत असतील, त्यांना सॉल्व्ह करण्यासाठी जो माणूस कामाला येतो तो आहे ते आहेत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवल.
सर, भारताच्या या आठ माजी अधिकाऱ्यांच्या बरोबरीने अमेरिका आणि रशिया या दोन देशांचे सुद्धा प्रत्येकी एक एक नागरिक यांची पण सुटका झालेली आहे. याही दृष्टीने आता अमेरिका आणि रशिया भारताकडे कोणत्या दृष्टीने बघतात किंवा भारताची कूटनीती या दोन्ही देशांच्या दृष्टीने का महत्वाची ठरू शकते याबद्दल मार्गदर्शन करा.
भारत एकमात्र असा देश आहे या आत्ताच्या परिस्थितीमध्ये जे ज्याच्या गोष्टीला, ज्याच्या शब्दाला आज वॉशिंग्टन डी सी मध्ये पण मान दिला जातो आणि मॉस्कोमध्ये पण मान दिला जातो. असा कुठलाही देश मला आता समोर डोळ्यासमोर येत नाहीये की ज्याला दोन्हीकडे इतके चांगले संबंध आहेत. मी आता ऑस्ट्रेलियाला गेलो होतो मागच्या आठवड्यात, तर ऑस्ट्रेलिया पूर्णपणे रशियाच्या विरुद्ध आहे. ऑस्ट्रेलिया अमेरिकेचा चांगला मित्र आहे, ज्युनियर मित्र आहे, ज्युनियर पार्टनर आहे त्यांच्या अलायन्समध्ये. पण ऑस्ट्रेलियाजवळ ही कुवत नाहीये की ते रशियाबरोबर बोलू शकतात किंवा रशिया त्यांच्याबरोबर बोलू शकते किंवा त्यांना महत्त्व देऊ शकते. तो जपान घेतलं तर जपानचं पण रशियाबरोबर भांडण आहे. तर असे लोक सगळेजण रशियाच्या विरुद्ध झालेले असताना भारताने रशियाचे आपले जुने संबंध तोडलेले नाही आहेत. पण याचा अर्थ हा नाही की अमेरिकेबरोबर जे नवीन संबंध आता जे दृढ झाले आहेत त्यांच्यावरती त्यांना दुर्लक्ष केलं गेलं आहे किंवा त्यांच्याकडनं त्याच्यावरती काही सावट भारत आणि रशियाचे जे संबंध आहेत, मित्रता आहे, त्याचं सावट रशिया त्याचं सावट भारत आणि अमेरिकेच्या मैत्रीवर किंवा अमेरिकेच्या संबंध भारत आणि अमेरिका संबंधांवर पडेल अशी परिस्थिती आलेली नाही आहे. याचा अर्थ काय आहे की भारताचं महत्त्व वाढलेलं आहे. भारताचं जॉग्राफिकल पोझिशन आपण जिथे आहोत ते, भारताची अर्थव्यवस्था, भारतातनं जाणारं टॅलेंट आणि मुख्य म्हणजे नेतृत्व जे पूर्णपणे डिसायझिव्ह आहे, घाबरत नाही कुठल्याही कठीण निर्णय घेण्यासाठी. आणि अशा वेळेस जेव्हा स्टेबल सरकार म्हणजे आता जे एकदम स्थिर सरकार आहे, एवढी मोठी मेजॉरिटी आहे आणि ती परत येण्याची शक्यता आहे, हे सगळ्या गोष्टींचा आढावा पूर्ण जगभर घेतला जातो. आणि म्हणून सगळे जे मोठे देश आहेत जगातले, ज्या शक्ती महाशक्ती म्हटल्या जातात, असे सगळ्या देशांना आता भारताची जरूर आहे, भारतालाही जरूर आहे. पण आत्ता अशी परिस्थिती आलेली आहे की पूर्वी भारताला फक्त जरूर असायची त्या लोकांची, आज त्यांना पण भारताची जरूर आहे. हा फरक आज गेल्या दहा वर्षात पडलेला आहे भारताच्या स्टेटसमध्ये, भारताच्या स्टँडिंगमध्ये.
सर, याच्याच जोडीला अजून एक महत्त्वाचा प्रश्न आहे की पंतप्रधान नरेंद्र मोदी कालपासून कतार दौऱ्यावरती गेलेले आहेत, तर या अधिकाऱ्यांची झालेली सुटका या पार्श्वभूमीवरती हा दौरा अति महत्त्वाचा ठरू शकण्याची शक्यता आहे.
हो, नक्कीच आहे. तर ॲक्चुअली प पहिला त्यांचा जो स्टॉप आहे या दौऱ्यावरती खाडीच्या देशांमध्ये गेलेले आहेत ते. पहिल्यांदा ते यू ए ईमध्ये गेले. तिथे त्या एका देवळाचं अनावरण करणार आहेत, बाप्स हिंदू मंदिर म्हणून जे आहे. पहिली पहिली गोष्ट म्हणजे सगळ्यात मोठा एक लँडमार्क इव्हेंट ज्याला म्हणता येईल असा तो मंगळवारी झाला, जो ज्याच्यामध्ये हिंदू मंदिर, हिंदू हिंदूंनी बनवलेलं हिंदूंसाठी आणि सगळ्यांसाठी असं एक मंदिर आज खाडीच्या देशामध्ये यू ए ईमध्ये उभं राहिलं अबुधाबीला. हे आजपर्यंत मुस्लिम मेजॉरिटी असलेल्या कुठल्याही देशामध्ये, गल्फमध्ये विशेष करून हिंदूंना मोकळेपणे ओपनली कधी पूजा पण नाही करता यायची. घरात सुद्धा लोक जे राहतात आपले, आज ऐंशी लाख भारतीय मुळाचे नागरिक या खाडीच्या देशांमध्ये कामं करतात वेगवेगळ्या स्तरांवरती. त्यांना नेहमी घाबरून घाबरून राहायला लागायचं. आज त्यांना तिथे इतकं महत्त्व आहे कारण ते तो देश चालवतात वेगवेगळ्या प्रोफेशन्समध्ये. कतारमध्ये आज आठ लाख भारतीय आहेत.
युएई मध्ये जवळजवळ तीस लाख भारतीय आहेत, सौदी अरेबियामध्ये पंचवीस लाख भारतीय आहेत. वेगवेगळ्या स्तरांवरती ते नोकऱ्या करतात आणि त्यांना जे महत्त्व मिळत नव्हतं पूर्वी ते आता या सरकारच्या कारकिर्दीत भरपूर महत्त्व मिळालं आणि मंदिर तिथे येणं एक सिम्बॉलिक गोष्ट आहे. तर पहिली गोष्ट तर ती आहे. त्याच्यानंतर ते कतारला जाणार आहेत, जिथे मी जसं म्हटलं आठ आठ लाख भारतीय कामं करतात. कतारजवळ पैसा भरपूर आहे, म्हणून कतार भारतामध्ये निवेश करण्यासाठी, इन्व्हेस्टमेंट करण्यासाठी कतारकडनं पैसा येईल. नवीन गोष्टींचं आता तिथे एल एन जीचं कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी साईन झालेलं आहे आणि कतार अजून काय करू शकतं भारतासाठी, भारत कतारसाठी काय करू शकतं याची चर्चा होणार आहे. त्यामुळे हा दौरा त्यामुळे आणि हा मला वाटतं शेवटचा विदेशी दौरा असणार आहे पंतप्रधान मोदींचा निवडणुकांच्या आधी, त्यामुळे याचं महत्त्व डबल आहे असं म्हणता येईल.
सर, जसं तुम्ही म्हणालात की गेल्या काही वर्षांमध्ये भारताची बदललेली प्रतिमा किंवा एकूणच जगाचा भारताकडे बघण्याचा दृष्टिकोन जसा बदललेला आहे त्याच्यासाठी मुळात आपल्याकडे असणारं खंबीर नेतृत्व हे त्याच्यासाठी कारणीभूत आहे. आणि जसं खंबीर नेतृत्व आहे तसंच या खंबीर नेतृत्वाला पाठिंबा देणं किंवा हे नेतृत्व अजून जगासमोर कशा पद्धतीने खंबीरपणे येऊ शकेल याच्यासाठी पडद्यामागून काम करणाऱ्या बाकीच्याही व्यक्ती याही तितक्याच कशा महत्त्वाच्या असतात हे आजच्या कार्यक्रमातून आपल्या प्रेक्षकांपर्यंत नक्कीच पोहोचलं असेल. आणि म्हणूनच अजित डोवालांचं असणं का महत्त्वाचं आहे हे आज आजच्या या कार्यक्रमातून परत एकदा अधोरेखित झाल्यासारखं झालेलं आहे. त्यामुळे ही सगळी माहिती सगळ्या प्रेक्षकांच्या दृष्टीने खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे आणि म्हणूनच या माहितीसाठी सगळ्यांकडून आणि व्यक्तिशः माझ्याकडून खूप खूप धन्यवाद सर. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, भारत शक्ती मराठी या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.